गेले दोन दिवस मुसळधार पावसानं ठाण्याला झोडपलं असतानाच आज भर पावसात जनसेवकांच्या जनसंवाद कार्यक्रमात सुमारे दीडशे नागरिकांनी उपस्थित राहून प्रश्न मांडलेत. आत्तापर्यंत पन्नास टक्क्याहून अधिक प्रकरणं मार्गी लागल्यानं ठाण्यासह आजूबाजूच्या शहरातील नागरिकही विश्वासानं या उपक्रमात सहभागी होत असल्याचं आमदार संजय केळकर यांनी सांगितलं. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात आमदार संजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम पार पडला. यावेळेला मुसळधार पाऊस असूनही सुमारे दीडशे नागरिकांनी उपस्थित राहून प्रश्न मांडले. यात वारसा हक्काचे प्रश्न, पुनर्विकास योजनेतील फसवणूक, पालिकेतील विविध विभागातील कामगारांच्या प्रश्नांचा समावेश होता. यातील काही प्रश्न केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करून जागीच सोडवले, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होतं. यावेळेला ठाणे शहरातील पाच विभागातून पाणी टंचाईच्या समस्या घेऊन नागरिक उपस्थित राहिले. केळकर यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केली. हे अधिकारी त्या त्या विभागात बुधवारी भेट देणार असून प्रत्यक्ष तपासणी करतील आणि त्यावर उपाययोजना करतील, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळेला आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, विकास पाटील हे देखील उपस्थित होते. कैलासवासी रामभाऊ म्हाळगी यांच्या काळापासून सुरू असलेल्या जनसंवादाचा उपक्रम आम्ही आज तागायत सुरू ठेवलाय. लोकसहभाग, लोकचळवळ आणि लोककल्याण या त्रिसूत्रीवर आम्ही काम करतोय. काही प्रश्न जागीच सोडवण्यात येत असून काही प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा करत असल्याचं केळकर यावेळेला म्हणाले.